हॅलो,
हां, नमस्कार सर.
नमस्कार ताई, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां, नमस्कार सर, बोला ना.
नमस्कार. ते शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सोळा ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावरती सध्या हुंकार आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला आपण काल काल भेट दिला होता.
हां, येस.
तर नेमकं काय परिस्थिती आहे एक शिक्षक नेत्या म्हणून, त्याचबरोबर आपण शिवसेनेच्या उपनेत्या पण आहात, तर नेमकं काय सांगाल की नेमकं काय परिस्थिती आहे किंवा हे जे काही आंदोलन सध्या चालू आहे या आंदोलनाकडे आपण कसे पाहता?
सर, आंदोलन हुंकार आंदोलन गेल्या सोळा तारखेपासून चालू आहे.
हां,
अनेक जिल्ह्या जिल्ह्यांना पण आंदोलन समन्वय संघाने केले. त्यात आपण पण त्यांना समन्वय संघात शिवसेनेच्या उपनेते या नात्याने आणि शिक्षक संघटनेच्या नेते या नात्याने आपण पण पाठिंबा दिला होता. सक्रिय पाठिंबा धुळे जिल्ह्यातून दिला होता. आणि आताही आझाद मैदानावर एकोणीस तारखेला जे रक्षाबंधन होतं, रक्षाबंधनला सुद्धा म्हणजे भावा बहिणीचा पवित्र नात्यातला सण असताना सुद्धा माझे भाऊ आणि काही बहिणी या आझाद मैदानावर होत्या.
बरोबर. हां
म्हणून मी रक्षाबंधन न करता मी स्वतःही एकोणीस तारखेला रात्रीच आझाद मैदानाकडे निघाली आणि काल वीस तारखेला आझाद मैदानावर जेव्हा गेली तेव्हा लहान बाळं घेऊन अनेक महिला शिक्षिका सुद्धा आझाद मैदानावर होत्या.
हां हां
आणि विशेष म्हणजे आझाद मैदानावरून शिष्टमंडळाला गेल्या चोवीस तासाच्या आत किंवा दोन दिवसाच्या आत शिष्टमंडळाला ज्यांची भेट मागितलेली आहे, ज्या मंत्री महोदयांची भेट मागितलेली ती देणं अनिवार्य असतं. पण आजपर्यंत गेल्या सोळा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत कोणत्याही पद्धतीचे या सरकारने आपल्या समन्वय संघाच्या शिष्टमंडळाला भेट दिलेली नाही, शिक्षकांना भेट दिलेली नाही. भेट मी त्यांना विचारलं की भेट आपण नेमकी कोणाची मागितली होती, तर त्यावर त्यांनी शिक्षण मंत्री, उप मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची भेट मागितलेली होती.
हां
पण अद्याप त्यांना भेट सुद्धा देण्याचं या सरकारला वेळ मिळालेली नाही. म्हणून मग मी स्वतः जर प सत्ताधारी पक्ष लक्ष देत नसेल तर विरोधी पक्ष नेत्यांना कधीतरी लक्ष द्यावं लागतं, कारण की हा शिक्षक हा समाजाचा महत्त्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांना भेट देण्याची सुद्धा वेळ या सरकारला मिळत नसावी, तर ही शोकांतिका आहे.
बरोबर.
म्हणून स्वतः काल अंबादास दानवे साहेबांशी सुद्धा माझं बोलणं झालं.
हां.
आदरणीय आपले पक्षप्रमुख उद्धव साहेबांशी सुद्धा मी त्या संदर्भात बोलणार आहे आणि त्यांना काल पण वेळ घेतलेली होती, कालही माझं बोलणं झालं. आजही मी साहेबांना सांगणार आहे की ज्या दिवशी आपले सर्व शिक्षक आता आझाद मैदानावर आल्यावर, राहुल दादाचं माझं बोलणं झालं की आझाद मैदानावर सर्व शिक्षक येणार आहेत आणि आता शिक्षकांना सुद्धा वाटायला लागलं आहे की आझाद मैदानाशिवाय आपला टप्पा वाढ आणि आपल्याला शंभर टक्के अनुदान मिळणार नाही. म्हणून शिक्षकांना सुद्धा तुमच्या माध्यमाने एक मी हुंकार आंदोलनाच्या माध्यमाने त्यांना एक आवाज देत आहे की माझा भाऊ जर तिथे बसत असेल तर आपल्याला सुद्धा येणं गरजेचं आहे. तरच या शासनाचे जे कान बसलेले आहेत ते उघडण्याची गरज आता वाटायला लागलेली आहे. म्हणून हुंकार आंदोलनाला सक्रिय पाठिंबा कालपासून मी देत आहे.
त्या विरोधी पक्षनेत्यांना आपण आझाद मैदानावरती आणणार का?
नक्कीच. म्हणजे उद्धव साहेब हे पक्षप्रमुख नंतर आहेत, कुटुंब प्रमुख पण आहेत आणि शिक्षक ह्याच त्याच कुटुंबातला एक घटक आहे. म्हणून उद्धव साहेबांनी दोन हजार नऊला सुद्धा ज्यावेळेस कायम शब्द निघणार होता सर, त्यावेळेला उद्धव साहेबांनी पुढाकार घेतला होता आणि आपल्या अनेक शिक्षक बांधवांना जेलमध्ये टाकण्यात आणलं होतं. त्यावेळेला शिवसेनेने त्यांना जेवण देण्यापासून तर तिथे पुढाकार घेत दोन हजार नऊला कायम शब्द काढला होता. त्यांनी कायम शब्द काढला, पण भाजपाचं सरकार आल्यानंतर यांनी दोन हजार चौदा सो म्हणजे चौदा पंधरा आणि सोळाला सरसकट शब्द टाकत सोळाला सोळाशे अठ्ठावीसला अनुदान देताना याच बी जे पीच्या शिक्षण मंत्र्यांनी सरसकट शब्द टाकत आपल्याला त्यांनी वीसवरच बोळवण आपली केली आणि हा घातक निर्णय त्यावेळेला या भाजपा सरकारने दिला. म्हणून आपल्याला आजपर्यंत प्रत्येक टप्प्यासाठी आंदोलन केल्याशिवाय आपल्याला टप्पा मिळत नाही. म्हणजे आज गेल्या दहा वर्षापासून फक्त साठवर आपल्याला त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणून मला आता पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेला म्हणजे नऊला जर आम्ही शिवसेनेचे भाग नव्हतो पण तरी आम्ही शिक्षकांचे एक आपण भाग होतात म्हणून आम्हाला त्यावेळेला शिवसेनेनेच साथ दिली. आणि आता पुन्हा एकदा अंबादास दानवे साहेबांना विरोधी पक्षनेता आल्यानंतरच हा तिढा कुठेतरी सुटेल आणि या शासनाला, सत्ताधारी सरकारला कुठेतरी जाग येईल आणि मगच टप्पा वाढ मिळेल असं मला आता दिसायला लागलेलं आहे एकंदरीत.
ते हु सध्या जे काही हुंकार आंदोलन चालू आहे, या हुंकार आंदोलनाबाबत नेमकं आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
मागच्या वेळेस सुद्धा नोव्हेंबर महिन्यात ज्यावेळेस दोन हजार महिन्यात आंदोलन चालू होतं समन्वय संघाच्या माध्यमाने, म्हणजे सगळ्या संघटना आपण एकत्र येत, कारण की आधी आपण तुकड्या तुकड्याने वाटलं गेलो होतो म्हणून शासनाला त्याचं कुठेतरी तुकडे करून शासनाला त्याचा फायदा शासनाला होत होता. म्हणून आपण समन्वय संघाने अनेक आपल्या संघटना सगळ्या एकत्र येत, के पी पाटील सर असतील, कुलकर्णी सर असतील, नेहाताई असतील, राहुल दादा असतील, अशा अनेक संघटना आहेत, ज्युनियरच्या असतील, माध्यमिकच्या असतील, प्रायमरीच्या असतील, अनेक संघटना एकत्र येत आपण समन्वय संघाच्या माध्यमाने नोव्हेंबर महिन्यात सुद्धा एक आंदोलन पुकारलं होतं. त्या आंदोलनाला आठ दिवस झाले होते, दिवाळी येऊन टपलेली होती. नऊ तारखेला दिव म्हणजे बारा तेरा तारखेला दिवाळी होती, नऊ तारीख आली म्हणजे सात तारीख येऊन गेली होती, तरीसुद्धा शिष्टमंडळाची भेटसुद्धा दिलेली नव्हती. त्यावेळेला मी ज्यावेळेला आझाद मैदानावर गेली त्यावेळेस हीच परिस्थिती मला सांगण्यात आली होती. शिवसेनेच्या माध्यमाने मी स्वतः आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना मेसेज केला की साहेब, आमचे शिक्षक इथे आझाद मैदानावर बसलेले आहेत, दिवाळीसारखा सण आलेला आहे, तरीसुद्धा आम्ही आझाद मैदानावर. तर साहेबांनी तात्काळ त्या मेसेजचं गांभीर्य लक्षात घेत साहेबांनी स्वतः अंबादास दानवे साहेबांना, अभ्यंकर साहेबांना आणि आम्हाला आझाद मैदानावर पाठवलं, सगळ्यांना ते स्क्रीनशॉट पाठवले मेसेजचे आणि साहेबांनी पुढाकार घेत आझाद मैदानावर अंबादास दानवे साहेब आले.
हां हां.
पण त्यावेळेला हे सरकार म्हणजे दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री ते पण होतेच, त्यांनी ह्या सरकारने खोट्या आश्वासन देण्यासाठी शिक्षण मंत्र्यांना अंबादास दानवे साहेब आल्यानंतर विरोधी पक्षनेत्यांनी शिवसेनेने सक्रिय पाठिंबा दिल्यानंतर यांना कुठेतरी भीती वाटली आणि यांनी ते आंदोलन मोडीत काढण्यासाठी एक खोटं आश्वासन देण्यासाठी शिक्षण मंत्र्यांना आझाद मैदानावर पाठवलं आणि शिक्षण मंत्री आझाद मैदानावर आले आणि त्यांनी एक खोटं पत्र आणलं सोबत स्वतःच्या सहीचं आणि त्यांनी सांगितलं की मी टप्पा वाढ येणाऱ्या अधिवेशनात, नागपूरच्या अधिवेशनात द्यायला तयार आहे आणि त्यांनी टप्पावाढ मी लागू केलं असं माझं स्वतःचं पत्र आहे.
हं, हं.
म्हणजे त्यांचं स्वतःचं पत्राला सुद्धा त्यांनी ते पत्र दिलं आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसला ते आंदोलन गुंडाळलं.
हां, हां.
खोटं आश्वासन देत, खोटं पत्र देत त्यांनी ते आंदोलन स्थगित करायला आम्हाला कुठेतरी मजबूर केलं आणि ते आंदोलन स्थगित झालं. समन्वय संघाला वाटलं सा साहजिक आहे शिक्षण मंत्री येतात, आझाद मैदानावर एक पत्र देतात, शासनाचं पत्र देतात आणि त्या पत्राला माझ्या मताने शिक्षण मंत्रींना पण अधिकार नव्हता की काय, फक्त मुख्यमंत्रींना आणि उपमुख्यमंत्रींना आणि भाजपा सर म्हणजे भाजपालाच तो अधिकार होता असं मला त्या दिवशी वाटलं आणि त्यांनी तो पत्र दिलं आणि नागपूर अधिवेशनात त्या पत्राला केराची टोपली दाखवत म्हणण्यात आलं की आम्ही टप्पावाढ देऊ शकत नाही. म्हणजे शिक्षण मंत्र्याच्या त्या पत्राला केराची टोपली दाखवली शिक्षण मंत्रीला आणि या सरकारमध्ये कुठेही स्थान देण्यात आलेलं नसावं असं मला वाटतं, किंवा त्यांनी ते विचारपूस न करता आम्हाला खोटं आश्वासन दिलेलं असावं म्हणून ती केराची टोपली दाखवली आणि नागपूर अधिवेशनाला अधिवेशनात पुन्हा एकदा विना अनुदानित आमच्या भोळ्या बाबळ्या शिक्षकांना पुन्हा एकदा वेठीस धरून खोटं आश्वासन देण्यात आलं होतं आणि पानं पुसण्यात आले, म्हणून ते देण्यात आलं नाही, म्हणून आज पुन्हा बसावं लागलं. मी काल समन्वय संघाच्या आंदोलनात हेच सांगितलं की पुन्हा एकदा आपण, मी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांना सांगते, महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना सांगते आणि विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादास दानवे साहेबांशी पण बोलली, ते सुद्धा आता येतील आणि नक्कीच ज्या वेळेला नोव्हेंबर महिन्यात लक्ष देत नव्हते, अंबादास दानवे साहेब आल्यानंतर मजबुरीने यांना लक्ष द्यावं लागलं आणि आता जर तसं लक्ष साहेबांनी दि दिलेलं आहे आणि आम्ही स्वतः तिथे हजर राहू आणि हे आंदोलन आहे शिवसेनेने सक्रिय पाठिंबा दिलेलं आंदोलन आहे म्हणून आता स्थगित होणार नाही, कारण की जोपर्यंत जी आर दिसत नाही तोपर्यंत स्थगित होणार नाही असा शब्द त्यांनी दिलेला आहे आणि नक्कीच त्या आंदोलनात शिवसेना उद्धव आदरणीय उद्धव साहेबांची शिवसेना खरी शिवसेना याला सक्रिय पाठिंबा देणार आहे आणि दिलेला काल मी उपनेतेचंच लेटर पॅड दिलेला आहे आणि अंबादास दानवे साहेब सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देते दिलेला आहे आणि ते स्वतः सुद्धा आझाद मैदानावर जातील.
तर शिक्षकांचा हा जो काही प्रश्न आहे, मागील पंधरा वीस वर्षापासूनचा प्रश्न आहे, नेमकं या प्रश्नाला हा जो काही प्रलंबित प्रश्न आहे याला नेमकं मग जबाबदार कोण आहे हा?
जबाबदार हा भाजप सरकारच जबाबदार आहे. भाजप हा पक्ष याच्यात जबाबदार आहे, कारण की सरसकट शब्द, कायम शब्द शिवसेनेने, उद्धव साहेबांच्या शिवसेनेने, खरी शिवसेना आहे आजही, त्यावेळेला शिवसेना जी होती उद्धव साहेबांची दोन हजार नऊला, ती शिवसेनेने हा नऊचा शब्द काढला आणि भाजप सरकार आल्यानंतर म्हणजे शिक्षण मंत्री हा भाजप सरकारचे असल्यामुळे, भाजपाचे असल्यामुळे त्यांनी हा सरसकट शब्द घातला. म्हणजे चांगलं काम हे शिवसेनेने केलं, उद्धव साहेबांच्या शिवसेनेने केलं, उद्धव साहेबांनी केलं, कायम शब्द काढला आणि चौ चौदाला शिक्षण मंत्री हे भाजपचे बसले आणि त्यांनी सोळाला सरसकट शब्द का टाकत हे वीस टक्क्याचं पाप हे भाजप भाजपानेच केलेलं आहे.
शिक्षकांच्या या प्रश्नाबाबत शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील शासन दरबारी नेमकं काय पाठपुरावा करत आहेत?
मी स्वतः कालपासून सावंत साहेबांशी भेटली, आपल्या ज्या सचिव मॅडम आहेत त्यांना भेटली, त्यांच्या लक्षात सगळ्यांचा आणून दिलेला आहे की नेमकं हा विषय, कारण की पटसंख्या अभावी पण अनेक शाळा या आजही प्रलंबित आहेत, त्यांचंही आंदोलन चालू आहे की पटसंख्या मागच्या वेळेस ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं सरसकट त्यांनी आपल्याला सरसकट शब्द भाजप सरकारने टाकलं, तरीसुद्धा त्यांनी प्रत्यक्ष अनुदान देत शासन जी आर हा मंत्रालय स्तरावरून निघाला आणि एकही शाळा वंचित ठेवली नाही, प्रत्येकाला अनुदान दिलं, प्रत्येकाला अनुदान दिलं.
बरोबर.
पण सहा फेब्रुवारीचा शासन जी आर काढत या सरकारने विनाकारण वेठीस धरलं आणि अनेक जाचकाठी लावल्या. प्रत्यक्षात शाळेवर वेगळीच परिस्थिती आहे, तर व्यवस्थित परिस्थिती असताना, विद्यार्थी असताना पण ही त्यावेळेचं मूल्यांकन असं दाखवून आणि आधार लिंकिंग दाखवत, खोटं खोटं दाखवत यांनी आपल्याला अजूनही वेठीस धरत या अनेक शाळा या प्रलंबित ठेवलेल्या आहेत. म्हणजे शंभर टक्के शाळांना अनुदान देऊ असं दाखवलं आणि सत्तर टक्के सुद्धा शाळा या वंचित आहेत, म्हणून त्याचाही पाठपुरावा काल केलेला आहे. आणि यांच्या सगळ्यांशी शासकीय जे आहेत सचिव, उपसचिव यांच्या सगळ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे की जर तुम्ही हे अनुदान द्यायला टप्पा वाढ आणि जे वीस टक्क्यासाठी प्रलंबित लोक आहेत आणि शंभर टक्के अनुदान देत नसणार तर येणारा काळात तुम्हाला ह्या आठवडाभरातच हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं दिसेल आणि आम्ही स्वतः सुद्धा त्यांच्याबरोबर उपोषणाला बसू असंच काल सांगितलेलं आहे सगळ्यांनी.
तरी आगामी विधानसभेच्या पूर्वी हे जे काही सरकार आहे, राज्यातील सत्तर हजार शिक्षकांना न्याय दिला असं तुम्हाला वाटतं का? नेमकं काय काय नेमकं तुमचं मत?
आम्ही आशेने बघतो आहोत, कारण की गेल्या कित्येक दोन अडीच वर्ष झालेत.
हं.
तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसचा शासन जी आर निघाला होता, तर आज तब्बल तुमचे पाच वर्ष झालेले आहेत. तर एकोणीसचा जो शासन जी आर निघाला होता त्याला त्यांनी दिलं नाही, त्यावेळेलाही भाजप सरकार होतं, त्यांनी प्रत्यक्ष अनुदान दिलं नाही, महाविकास आघाडीत त्यांनी अनुदान दिलं, पण आज त्या गोष्टीला पण अडीच तीन वर्ष झालेले आहेत, पण टप्पा पुढचा मिळाला नाही. म्हणजे फक्त ज्या वेळेला माझ्या मताने महाविकास आघाडी आणि आदरणीय शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना ज्या वेळेला असते त्याच वेळेला अनुदान मिळतं की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. पण जर ह्या सरकारने जर आता दिलं नाही आम्हाला, तर येणाऱ्या विधानसभेला, लोकसभेला आम्ही दाखवलेला आहे त्यांना घरचा रस्ता.
हं. हं, हं.
येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्राने दाखवलेला आहे. येणाऱ्या विधानसभेला ज्या त्यांच्या नऊ जागा किंवा त्यांच्या ज्या काही ठिकाणी ज्या जागा आलेल्या आहेत त्यासुद्धा शिल्लक राहणार नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये म्हणजे जवळपास दोनशे पस्तीसच्या वर जागा या महाविकास आघाडीच्याच देतील. आणि आम्हाला खात्री आहे हे सरकार अनुदान द्यायला उदासीन आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि शंभर टक्के अनुदान माझ्या शिक्षक बांधवांना चांगले सुखाचे दिवस फक्त महाविकास आघाडी देऊ शकते. हे सरकार उदासीन आहे. आत्ता तरी यांनी विचार करावा, येणाऱ्या आठ दहा दिवसात आम्हाला अनुदान द्यावं, नाहीतर जी राहिली साहिली आहे ती सुद्धा राहणार नाही.
धन्यवाद सर, धन्यवाद. ताई, आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you sir. तुम्ही असेच पत्रकार भाऊ आम्हाला कुठेतरी न्याय देत आहात म्हणून आमच्या विनाअनुदानित शिक्षक आणि महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांकडून तुमचा मनापासून आभार मानते. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.